होय, मतदान कोणाला करशील म्हणलं?
तुम्हाला काय करायचं त्याच्याहून? मी कोणाला करीन मतदान ते माझा अधिकार आहे, मी ते मतदान करणार आहे. तुम्हाला पण सांगणार नाही मी कोणाला मतदान करणार आहे तर. मलाही मतदान करीन, ती माझी मर्जी आहे.
हो, तरी पण सांग ना मग कोणाला मतदान करशील? मी तो नवरा आहे ना.
नाही, मी नाही सांगत मतदान कोणाला केलं हे सांगत नसते, नवऱ्याला पण सांगत नसते आणि कोणाला पण सांगत नसते.
किंवा अरे नवरा आहे तो आम्ही, सांग ना कोणाला मतदान करशील तर. मग मी नवरा आहे ना त्यावेळेला, कोणाला मतदान करशील तर?
बरं, तुम्ही एवढे विचारताय तर मी सांगते कोणाला मतदान करणार आहे तर. मतदान काँग्रेस पार्टीला करणार आहे यावेळेस.
कधी बोलू राहिली का? अरे 1500 रुपये महिना भेटेल तुला लाडक्या बहिणीचा, तरी पण म्हणते का तू काँग्रेसला मतदान करीन?
आई वडिलापासून काँग्रेसचे लोक निवडून येतात. आमच्या घरामध्ये सगळे काँग्रेस आहे, आम्ही फक्त काँग्रेसलाच मतदान करीन.
मला काही सांगू नको, पण तू आता बीजेपीला मतदान करायचं.
नाही, मी मतदान कोणाला करीन ती माझी मर्जी, मी काँग्रेसलाच मतदान करणार आहेत.
काय मी नवरा आहे तुझा, मी सांगेन तिथंच मतदान करायचं, बीजेपीलाच मतदान करायचं.
मतदान कोणाला करू तुम्ही मध्ये बोलायचं नाही माझ्या मनामध्ये, कारण हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, ते मी कोणालाही करेन. करणं हा जन्मसिद्ध हक्क आहे, ते मला संविधानाने दिलेला आहे, मी ते कोणालाही करेन, मी ते कोणाचं ऐकणार नाही.
काँग्रेसला काऊन मतदान करशील हे तर सांग मला.
सांगा ना मग, मी बीजेपीला मतदान का बरं करू?
अरे बीजेपीने तुला 1500 रुपये महिना चालू केला ना, तुला 1500 रुपये, मग बीजेपीला मतदान करीत नाही का तू?
काय झालं, तुम्ही 1500 रुपये देताय, आता काँग्रेस 3000 रुपये महिना द्यायचं म्हणताय.
3000 द्यायचं म्हणते, मग त्याची सरकार होती मग तेव्हा का बरं दिली नाही मग त्यांनी? तसं करजो, बीजेपीला मतदान करजो.
बीजेपीने कुठे चालू केली? इलेक्शनच्या अगोदर तर सुरू केली, लगे लय दिवस सुरू केली काय? चुनावासाठी इलेक्शनसाठी सुरू केली त्यांनी. समजताय, मी मतदान काँग्रेसला करीन.
काँग्रेसनं 70 साल राज केलं, काय केलं काँग्रेसनं? अरे काय केलं काँग्रेसनं 70 वर्षामध्ये?
केलं नाही तर काय मग बीजेपीनं 10 वर्षात केलं ते सांगा तुम्ही. मग महागाई वाढून ठेवली बीजेपीनं, 440चा सिलेंडर 1100 रुपयाला केला.
मग तुझी मजुरी पण वाढली ना, गॅसचे भाव वाढले तर मजुरी पण वाढली ना. मला 2014मध्ये 100 रुपये रोज होता तुले, आता 300-400 रुपये रोज झाला ना तुले.
65 रुपये होतं 2014मध्ये, आता 110 रुपये झालं. महागाई वाढली नाही का? आणि सरकारनं भरपूर अशी महागाई वाढून ठेवली बीजेपी सरकारनं. ते सरकार चांगली होती, ती भाव स्थिर ठेवत होते.
योजना पण भरपूर काही चालू आहे ना सरकारच्या, मग कुठल्या कुठं कोणत्याही योजना सुरू करायला लावावं लागेल ना, त्याला कुठून कुठून पैसा काढावा लागेल ना, दोन दिन ते पैसा कुठून तर कुठून काढावा लागेल ना पैसा.
हो सांगा बरं, कोणती योजना चालली बीजेपी चांगली अशी?
उज्ज्वला योजनेमध्ये बायाला सिलेंडर दिलं ना फुकट बीजेपी ना.
काय झालं, काँग्रेस बी याच्या काळामध्ये 4 लिटर रॉकेल देत होते फुकट, 200 रुपये येत असेल तेव्हा. आता ती योजना बंद केली ना, आता ही सुरू केली. त्याला वारकच येईन ते, इकडून खाणं तर तिकडून खा, सारखंच पडतं ते.
चांगलं केलं ना <clears throat> BJP सरकारनं, ते किती लोक मरत होते रॉकेल ना.
माहित नाही का तुला रॉकेलमुळे किती लोक जळत होते? रॉकेलनं तर माणसं जळत नाही का? रॉकेलनं एकच माणूस जळतो, सिलेंडरनं बंदा मोहल्ला जळतो. तुम्ही याच्यावरचे बी ताप देता ना, तुम्ही एकच मार्क सांगता कधी पण. माहिती का काश्मीरला त्याच्या धारा ठेव केली तर किती काश्मीरला फायदा झाला? ते फायदा झाला तिथं तो बीजेपी सगळी हारली ना, तुम्हाला तिथं लोकांना मत दिले नाही ना. बीजेपी सरकारनं हगणदारीमुक्त गाव केले, बायाला किती त्रास होत होता, त्याला सडकाला जावं लागत होतं सकाळी सकाळी बसायला. बीजेपीने सगळ्यात जास्त चांगलं काम केलं, हगणदारीमुक्त गाव केलं आणि महिला गाव खेड्यातल्या महिला शेतामध्ये जात नाही, रस्त्याच्या कडेला जात नाही संडासला. तेच ना, बीजेपीला मतदान करतो आता. बरं, काँग्रेसच्या काळामध्ये कपाशीचे भाव काय होते आणि आता काय आहे? त्या काळामध्ये 10,000 रुपये क्विंटल कपाशी होती, आता तर 6,000 रुपये क्विंटल आहे कपाशी. पिकाचे भाव वाढते, कपाशीचे भाव कमी होते. त्यांचे काय भाव आहे? 4,000 रुपये क्विंटल. काय पुरण त्या शेतकऱ्याला, कास्तकाराला काय पुरण? या पोट्या DAP खताचे सगळ्याचे भाव वाढून दिले, सोयाबीनचे भाव तिथंच आहे. त्या काळामध्ये सगळ्या शेतकऱ्याचे कर्ज माफ केले देशातील, त्या बीजेपी सरकारने कुठे केले? तू बरोबर बोलते, कास्तकार लोकांची हालत खूप बेकार आहे सध्या. काँग्रेसला मतदान करायचं. पण बोलते का तू बीजेपीला मतदान कर. ती लाडकी बहीण योजनेचं 2100 रुपये महिना करते. काय झालं, काँग्रेस 3,000 रुपये करायचं म्हणते. STमध्ये 50% सूट आहे महिलाला. किती पैसे वाचते तुमचे? किती खर्च आहे? माईच्या घरी जाणं आहे, बहिणीच्या घरी जाणं आहे, मामाच्या घरी जाणं आहे, मावशीच्या घरी जाणं आहे. काय झालं, काँग्रेस तर फुकट बस करायचं करायचं म्हणते. ते केली आहे, त्याच्यात खूप फरक आहे. त्या बापानं मला सोन्याची चेन करा केली का अजून? मला सोन्याचा हार करेल, तुम्ही कुठे केला अजून? तुमचं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं पाहायचं वाकून. हा, हे गोष्टीला फिरू नको इकडे तिकडं. तू बीजेपीला मतदान कर. या देशामध्ये मेट्रो ट्रेन आणली, त्याचं तिकीट पण खूप महाग आहे ना. त्याचे तुम्हाला मग काँग्रेसच्या काळामध्ये गिलासाला साखळ्या बांधत होते, ज्या जागेपर्यंत पोहोचते त्या जागेपर्यंत पोहोचत पण होते गिलास. मग काय झालं, तुमची जागा पोहोचा ना त्या गिलासापाशी. काँग्रेसला मतदान करा तुम्ही, काँग्रेस 3 लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहे. मग काय झालं, मग बीजेपीला मतदान कर तर कर, बीजेपी कर्ज माफ करणार आहे. तुमचं ऐकणार नाही मी, काँग्रेसला मतदान करेन. मी सगळं ऐकलं तुमचं, आता हे ऐकणार नाही मी, फक्त काँग्रेसलाच मतदान करेन. तोंडी तोंडी लागते का? नवऱ्याचं ऐकत नाही, लाज वाटते का तुला काही? मी मतदान कोणाला करेन हा माझा अधिकार आहे. त्याला पाहिजे तुला बीजेपीने किती अर्थव्यवस्था चांगली केली देशाची, तर तुला फक्त बीजेपीलाच मतदान करतो. माहिती का देशात किती कर्ज झालं? 70 वर्षात जेवढं कर्ज झालं तेवढं 10 वर्षात केलं याने कर्ज बीजेपी सरकारनं. तुला नवऱ्याच्या तोंडी तोंडी लागते, लाल मुंगी करून पस्तावलो मी. पहा, मला लाल मुंगी म्हणू नका, नाही तर मी तुम्हाला भाकर देणार नाही. मला काही बी म्हणू नका तुम्ही, तुम्ही बोलसान मी ऐकून घेईन असं होणार नाही. मग कशाला केलं माझ्यासोबत लग्न? तेव्हा तर लय फोनवर फोन करत होते ते, मग तुम्ही काही सांगितलं नाही पण पस्तावलं मी. दिखावा असा आहे फक्त. तुम्ही कोणत्या कामाचे? दिवसभर तर बसून राहतात, तुम्ही कोणत्या कामाचे? बोल काही बी बोल, नवऱ्याला काही बी बोलू राहिली तू, उचले लावली टाळ्याला कानाखाली पर्यंत तेव्हा समजून तुम्ही. तुम्हाला हात तर लावून दावा, सांगितलं मला सतराच्या भावाची. तर तुला बीजेपीने विकास केला, बीजेपीने मतदान कर, तू ऐकत नाही. विकास केला ते सांगा ना मग. तर वाटते का आता रातचा गोंधळ बरा होता. तेव्हा सगळं समजत नाही तुला, शहाणी झाली की जास्ती. समजून सांगून तुम्हाला काँग्रेसनं काय काय केलं ते सगळं थोडी स्वस्त होती, माहीत नाही का तुम्हाला? माझे पैसे नव्हते तेव्हा, मग स्वस्तच राहील ना. माझ्यासारखी किती गरीब होती ते तर माहीत नाही का मला? म्हणले पैशावाले झाले तुम्ही, फाटे चड्डे जर घालता तुम्ही. कशाला शेती बिती बायको केली, अनपढ बायको केली असती, पुरली असती मला. गावावरच करणं पडतं रे बाबा, आता हे शिकायला काही कामीच नाही. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. हा व्हिडिओ फक्त कॉमेडीसाठी होता. आम्ही कोणत्याही पार्टीचं समर्थन करीत नाही आणि कोणत्याही पार्टीला विजयी करा म्हणत पण नाही. हा फक्त व्हिडिओ करमणुकीसाठी होता फक्त.